व्हिडिओ पाहिला, आता या व्हिडिओ मागचं नेमकं सत्य काय आहे हे तपासून पाहूया. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. खरं तर झाले असे की संपूर्ण गाव एकत्र आलं होतं एका अश्रुपूर्ण निरोपासाठी. कोणताही राजकीय नेता नव्हता, ना कोणता चित्रपट कलाकार, पण तरी देखील शेकडो ग्रामस्थ एकाच वेळी रडले, कारण हा निरोप होता त्यांच्या एका परिवारातील एका सदस्याचा, महादेव हत्तीणीचा. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी गावामध्ये गेली तब्बल तेहतीस वर्ष ही हत्तीण मठात राहत होती. लहानपणापासून गावकऱ्यांच्या नजरेसमोर वाढलेली, प्रत्येक सण उत्सवाची साक्षीदार राहिलेली आणि मठाच्या दैनंदिन पूजा प्रार्थनेचा भाग बनलेली ही महादेवी आज त्यांच्यातून कायमची निघून गेली होती. सुप्रीम कोर्टाच्या एका आदेशामुळे महादेव हत्तीणीला गुजरातमधील वनतारा वन्यजीव बचाव पुनर्वसन केंद्रामध्ये हलवण्यात आलं आणि या निर्णयानं संपूर्ण नांदणी गावाला अक्षरशः हादरवून टाकलं. महादेवीला निरोप देताना गावकऱ्यांनी तिची मिरवणूक काढली. ढोल ताशाच्या गजरामध्ये डोळ्यातून अश्रू आणि ओठांवरती प्रार्थना घेऊन संपूर्ण गाव तिच्या मागे चालत होतं. अनेकांनी हत्तीला ओवाळून निरोप दिला, काहींनी तिच्या पायावरती डोकं ठेवून शेवटचा स्पर्श घेतला. मात्र या भावनिक वातावरणामध्ये काही अस्वस्थ करणाऱ्या घटना देखील घडल्या. मिरवणुकीदरम्यान काही उत्साही तरुणांनी गोंधळ घातला. पोलिसांच्या गाड्यांवरती दगडफेक झाली, काहींच्या काचा फोडण्यात आल्या. जमावाला शांत करण्यासाठी पोलिसांना बळाचा वापर करावा लागला. पण खरा प्रश्न इथे थांबत नाही. हत्तीणीला अचानक कसं नेमकं का हलवण्यात आलं आणि गावकऱ्यांच्या भावना बाजूला सारून हा निर्णय नेमका का घेण्यात आला? खरं तर या सगळ्यांची सुरुवात झाली होती पेटा या प्राणी हक्कासाठी काम करणाऱ्या संस्थेच्या तक्रारीपासून. त्यांनी आरोप केला की नांदणी मठातील महादेव हत्तीनी ही वन विभागाच्या परवानगीशिवाय मिरवणुकीसाठी वापरली जाते. या हत्तीनीची नीट निगा राखली जात नाही, तिच्यावरती अतिश्रमाचा ताण येतो आणि तिचा वापर धार्मिक कार्यक्रमामध्ये प्रोटोकॉल शिवाय होतो, असे गंभीर आरोप करण्यात आले होते. आणि या तक्रारीनंतर चौकशी समिती नेमण्यात आली. समितीने महादेव हत्तीनीची वैद्यकीय आणि वर्तनात्मक पाहणी करून अहवाल सादर केला आणि त्यामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलं की हत्तीनीचं राहणीमान, आरोग्य आणि वावरण्याची नैसर्गिकता या तिन्ही बाबतीमध्ये तिला अधिक चांगली सुविधा आवश्यक आहे. त्यामुळे मुंबई उच्च न्यायालयाने आदेश दिला की हत्तीनीला गुजरातच्या वनतारा केंद्रामध्ये हलवावं. आणि या निर्णयाविरोधात गावकऱ्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली, परंतु तिथं देखील त्यांना दिलासा मिळाला नाही. खरं तर वनतारा हे केंद्र जगातील सर्वात मोठं वन्यजीव पुनर्वसन केंद्र आहे. रिलायन्स फाउंडेशनच्या माध्यमातून उभारण्यात आलेलं हे केंद्र तीन हजार पाचशे एकर मध्ये पसरलेलं असून अत्याधुनिक वैद्यकीय उपकरणं, M R I, C T scan, hydrotherapy, water pool massage या जगात कुठेही दुर्मिळ असलेल्या सुविधा प्राण्यांसाठी उपलब्ध आहेत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मार्च दोन हजार पंचवीस मध्ये उद्घाटन झालेल्या या केंद्रामध्ये आता महादेव हत्तीणीला तिच्या जीवनाचा नवा अध्याय सुरू करावा लागणार आहे. नवीन वातावरण, नवीन प्राणी आणि एकटेपणा. पण खरं तर जिथं महादेवी गेली तिथं कितीही सुविधा असल्या तरी देखील ती भावना नाही जी नांदणी गावामध्ये होती. तिथं प्रेम होतं, आपुलकी होती आणि तेहतीस वर्षाची एक नाळ होती आणि ही नाळ आता कायमची तुटलेली आहे. आणि यामुळे गावकऱ्यांचा रोष इतका वाढला की त्यांनी यामागे असलेल्या रिलायन्स फाउंडेशन आणि अंबानी याचा देखील निषेध केला. खरं तर त्यांचं असं म्हणणं होतं की मोठ्या उद्योग समूहांनी गरीब गावकऱ्यांची श्रद्धा हिरावून घेणं हे अन्यायकारक आहे. एका जीवाला चांगलं आयुष्य देण्याच्या नावाखाली त्याच्या कुटुंबापासून म्हणजेच त्याच्या गावापासून दूर करणे हे सहनशक्ती पलीकडचं आहे. आज महादेवी गुजरातमध्ये सुरक्षित आहे, पण नांदणी गावामध्ये आज देखील रिकामपणाचा टाहो आहे. एक काळ असा होता की मुलं शाळेतून आल्यानंतर सरळ महादेवीच्या अंगा खांद्यावरती खेळायला जात असत. तिच्या नवविवाहित जोडप्याने तिच्या आशीर्वादाने संसार सुरू केला होता. कोणत्याही उत्सवाला तिचा पगडी घालून मानपान होत असे आणि आता हे सगळं आठवणींमध्ये उरलेलं आहे. तर मंडळींनो, तुम्हाला काय वाटतं, महादेवीला नवीन सुविधा मिळाल्या पण ती खरंच सुखी असेल का, की तिला तिचं गाव, तिची माणसं आणि त्या नात्यांची ऊब जास्त प्रिय होती? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला महादेवीची ही कहाणी स्पर्शून गेली असेल तर कृपया या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून आपल्या प्राण्यांशी जोडलेल्या नात्यांना समाजामध्ये योग्य असे स्थान मिळेल. आणि आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.